Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला रोमन नंबर बघायचे आहेत. आता अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बघ बनवलेले आहेत, त्यामध्ये आपण वन टू हंड्रेड कसे लिहायचे, कसे वाचायचे हे आपण बघितलं, नंतर टेबलसुद्धा बघितले. मग आता तुम्हाला त्याच्यासमोर नंतर पाचवीच्या नंतर काम येणारा व्हिडिओ आहे, म्हणजे तो म्हणजे रोमन नंबर. मग आता रोमन नंबर खूप अवघड वाटतात, कारण ते आपल्याकडे नाही नसल्यामुळे तो रोमन नंबर आपल्याला अवघड वाटतो आणि त्याचा अभ्यास आपण जास्त केलेला नसतो म्हणून. पण रोमन नंबर खूप सोपा आहे आणि त्याच्याकडे मुलं दुर्लक्षही कशामुळे करतात की ते त्यांना अवघड वाटतात. अरे बापरे, इतके मोठे मोठे नंबर असतात, हे कसे ध्यानात ठेवायचे, याला कसं वाचायचं आणि कसं काय करायचं, कसं लक्षात ठेवायचं, कसं लिहायचं, हे त्यांना बिलकुल समजत नाही. त्यासाठी बिलकुल टेन्शन घेऊ नका, कारण आजपासून तुम्ही रोमन नंबर कोणताही जरी अंक सांगितला तरी तो तुम्हाला खूप लवकरात लवकर, जसं आपण वन टू हंड्रेड लिहितो त्याचप्रमाणे तुम्हाला हे सुद्धा रोमन नंबर एकदम झटपट लक्षात राहणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागणार आहे, कारण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर शंभरपर्यंत तुम्हाला ती उजळणी कळणार आहे आणि तुमच्या लक्षात सुद्धा राहणार आहे. तर अगोदर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब मात्र लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याच्या समोरचे सुद्धा, कारण आता स्टेप बाय स्टेपने मी चौथीचे, पाचवीचे, सहावीचे, सातवीचे असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला त्याची लिंक लवकर तुम्हाला लक्षात येईल आणि लवकरात लवकर व्हिडिओ सापडतील. तर चला मग फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघा, मी एक कॉलम बनवून घेतलेला आहे. जसं तुमच्याकडे नोटबुक असते त्याप्रमाणे, फक्त तुमचा नंबर खालीवर नाही झाला पाहिजे म्हणून अगोदरच मी डब्बे बॉक्स करून ठेवलेले आहेत. आणि एक सगळ्यात मोठी ट्रिक वापरणार आहे मी याच्यामध्ये. ही ट्रिक खूप सोपी आहे आणि ही ट्रिकच तुम्ही लक्षात ठेवायची आहे, कारण ही ट्रिक जर लक्षात ठेवली तर रोमन नंबर तुम्हाला काहीही अवघड जाणार नाही, हे माझी शंभर टक्के गॅरंटी म्हणजे गॅरंटी. तर बघा मग आता सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला काय पाठ करावं लागेल, वन पासून टेन पर्यंत नंबर हे परफेक्ट ध्यानात ठेवायचे आहे. काय सांगते मी, वन पासून टेन पर्यंत नंबर. मग ते बघूयात आपण आता आपल्याला कसे लिहायचे ते. आता सुरुवातीला बघा, एकच रेष, वन म्हणजे फक्त एकच रेष आहे, नंतर टू म्हणजे दोन रेषा आहेत, नंतर थ्री, नंतर फोरला आता इथून समोर पुढे बदलत जाणार आहे, कारण हेच तुम्हाला ध्यानात ठेवायचंय. आपण फोरला काय लिहितोय, फाईव्हला, फाईव्हला फक्त व्ही काढायचं आहे, सिक्सला मग व्ही आय, ही संख्या उलटी करून लिहायची, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये घोळ होतो, त्यासाठी हे परफेक्ट पाठ करावं लागेल. त्यानंतर मग व्ही डबल I येतं, त्यानंतर व्ही ट्रिपल I. जसं की आता वन टू थ्री तीन रेषा मारत गेलो आपण, त्यानंतर I V काढलं म्हणजे याला फोर म्हणतात, व्ही म्हणजे फक्त फाईव्ह असते, मग व्ही व्ही म्हणजे हे काय फाईव्ह, फाईव्ह मध्ये वन टाकल्यावर काय होतात मग सिक्स होतात. बघा ट्रिक याच्यामध्ये सुद्धा फाईव्ह मध्ये वन टाकल्यावर मग काय होतात सिक्स, म्हणजे फाईव्ह आणि वन सिक्स झाले. आता फाईव्ह हे हे फाईव्ह हे ध्यानात आलं आपल्या फाईव्ह, आता त्याच्यासमोर दोन रेषा मारल्या म्हणजे काय झालं मग फाईव्ह सिक्स सेवन म्हणजे सेवन झालं. आता हे काय झालं फाईव्ह सिक्स सेवन एट म्हणजे हे किती नंबर झाले मग एट. आता नाईनला फक्त काय लिहितात I x.
आणि टेनला लिहितात फक्त एक्स. हे ध्यानात ठेवायचे. एकदा तुम्ही याला परफेक्ट व्यवस्थित पाठ करून घ्या, म्हणजे समोरचे तुम्हाला बिलकुल अवघड जाणार नाही. आता याच्यासाठी एक ट्रिक वापरली, ते ट्रिक तुम्हाला मी सांगते बघा फ्रेंड्स. आता जे जो मी टेन लिहिलाय खालच्या साईडला तो मी टेन म्हणून मुद्दाम इथे लिहून घेतलेला आहे, कारण ज्याप्रमाणे आपण मी one one eleven one two twelve असा व्हिडिओ बनवलेला आहे वन टू हंड्रेडमध्ये, जसं मी one one eleven one two twelve one three thirteen two one twenty one two two twenty two अशाच पद्धतीने मी व्हिडिओ बनवलेला आहे. मग त्या पद्धतीने जर तुम्ही वन टू हंड्रेड पाठ केलेला असेल, बघितलेला असेल माझ्या व्हिडिओज, तर मग हे तुम्हाला सोपं जाईल. जसं की आता हे टेन आहे, मग एका साईडला आपल्याला काय लिहायचं, हे टेन म्हणजे काय दहा झाले हे आपल्याला समजते, हे काय झाले दहा, आणि त्याच्यासमोर फक्त हे हा जो वन आहे तो त्याच्यासमोर टाकायचा, म्हणजे हे जवळजवळ आहे. मी तुम्हाला मुद्दाम अंतरावर लिहून दाखवते कशामुळे, तर तुमच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून. मग टेन आणि वन किती होतात मग इलेव्हन, मग हे झालं आपलं इलेव्हन. आता हे टेन आहे, याच्या पुढे दोन रेषा मारल्या म्हणजे काय झालं ट्वेल्व. आई यायला की नाही लक्षामध्ये? किंवा मग हे वन टू थ्री फोर जे आहे ते तुम्हाला फक्त एका साईडला one two three four five seven असं लिहित जावं लागणार आहे. एका साईडला एक्स लिहायचं, एका साईडला वन टू लिहावं लागते, काही अवघड नाही, फक्त Roman number आहे त्यामुळं. त्यासाठी वन टू टेन तुम्ही कंप्लीट करून घ्या. आणि ही संख्या ध्यानात ठेवायची, टेनला आपण काय लिहिलं होतं, मग टेनला आपण लिहिलं फक्त एक्स, मग त्याच्यासमोर एक टाकलं इलेव्हन झालं, एक्स टू म्हणजे काय झालं ट्वेल्व. मग आता एक्स ट्रिपल लाईन जर ओढले आपण स्टँडिंग लाईन तर काय झालं मग आपल्या थर्टीन झालं, म्हणजे वन टेन आणि थ्री थर्टीन. मग हे टेन आणि फोरला काय लिहिले आपण I V, हे काय झालं मग आपलं फोर्टीन. नंतर हे टेन नंतर फाईव्ह म्हणजे टेन फाईव्ह किती झाले फिफ्टीन. हे काय झालं टेन आणि हे काय टेन आणि सिक्स किती झाले सिक्स्टीन. इथे बघा टेन फाईव्ह आणि सिक्स म्हणजे किती झाले सिक्स्टीन. टेन दोन रेषा मारायचे व्ही काढून, मग हे काय किती झालं आपलं सेवन्टीन. नंतर हे याच्या समोर किती रेषा मारावं लागणार आहे आपल्याला तीन, मग हे काय झालं आपलं एटीन. त्यानंतर हे जशाला तसं बघा एक लाईन पूर्ण जशाला तशी आलेली आहे आपली, आणि एका लाईनमध्ये वन टू टेन पर्यंत आपण नाईन पर्यंत आपल्याला म्हणत जावं लागणार आहे, लिहित जावं लागणार आहे. आणि शेवटच्या स्टेपला मग आपलं फक्त तिथं चेंज होणार आहे बघा. मग इथं काय आलं, हे I x म्हणजे नाईन, म्हणजे I x जशाला तसं लिहून घ्यायचं, नाईन झाले म्हणजे वन नाईन नाईन्टीन. आणि टेन ट्वेंटीला फक्त दोन डबल एक्स असं लिहायचं आहे. आता इथपर्यंत आपल्या लवकर लक्षात आलं असेल. पुन्हा मी काय केलं ही ट्रिकसाठी म्हणून डबल एक्स म्हणजे ट्वेंटी इथे लिहिलेले आहेत, जेणेकरून आपण जेव्हा टेबल लिहितो लिहितोय त्यावेळेस आपली काही गलती नाही झाली पाहिजे किंवा काही चुकलं नाही पाहिजे. आता बघा एका साईडला ट्वेंटी लिहून घ्यायचे, पुन्हा वन टू थ्री फोर तोच, काहीही बदल होणार नाही. मग याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला वन, म्हणजे काय झालं मग ट्वेंटी वन, मग हे ट्वेंटी टू, हे ट्वेंटी थ्री, Twenty four, twenty five. Twenty म्हणताना डबल एक्स आलं पाहिजे, ध्यानात ठेवायचंय. त्यासाठीच मी तुम्हाला इथे मुद्दाम ट्वेंटी लिहून दिलेले. जरी आपण विसरलो लिहिता लिहिता लगेच वरती बघून घ्यायचं, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की हे ट्वेंटी आहेत आणि आपल्याला आपण कुठपर्यंत आलेलो आहे. हे फाईव्ह आहे, कारण वन टू फाईव्ह पर्यंत तुम्हाला जर परफेक्ट म्हणजे परफेक्टच लक्षात बसवावं लागणार आहे, फक्त वन टू टेन पर्यंत. नाही त्यानंतरचे खालचे स्टेपचे मग हे सुद्धा तुम्हाला खूप लवकर पाठ जर झाले, पाठच करून घ्या त्याला. सगळ्यात खालची लाईन आणि सगळ्यात वन ही पहिली लाईन आणि सगळ्यात खालची लाईन, फक्त एवढंच आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे, बाकी कुठेही जास्त डोकं लावायची गरज पडणार नाही. आता हे काय झालं ट्वेंटी फाईव्ह. जरी आपण विसरलो की लिहिता लिहिता बोलतो किंवा लिहिता लिहिता काही काम येतं किंवा लिहिता लिहिता थोडंसं इकडं तिकडं आपलं लक्ष जातं किंवा पाहुणे वगैरे घरी येतात, आपण विसरून जातो, पण काही टेन्शन घेऊ नका. जेव्हा तुम्ही वन टू टेन आणि हे ट्वेंटी थर्टी वगैरे पाठ केलेलं असेल सगळ्या शेवटचा नंबर तर तुमच्या लक्षात येणार आहे. आता मी आता अगोदर सांगितलं हे काय आहेत मग ट्वेंटी आहे, मग हे ट्वेंटी आणि हे काय मग फाईव्ह, मग काय झालं मग हे ट्वेंटी फाईव्ह. आता त्यानंतर लिहायचं आपल्याला ट्वेंटी सिक्स, त्यानंतर ट्वेंटी सेवन, त्यानंतर ट्वेंटी एट, त्यानंतर twenty I X, I X म्हणजे नाईन, म्हणजे ट्वेंटी नाईन आणि थर्टीला लिहायचं आहे आपल्याला ट्रिपल एक्स. ध्यानात ठेवा, वाटल्यास तुम्ही इथे सुद्धा असं लिहून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला हे समोरचं लिहून घेऊयात म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आणखी. आता ट्रिपल एक्स म्हणजे काय झालं आपलं थर्टी झालेले. त्यासाठी मी पुन्हा हा नंबर वरती घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला लवकर लक्षात बसायला पाहिजे. मग हे काय झालं थर्टी, पुन्हा वन टूचा सपाटा लावायचा आपला, आहे की नाही, बदलायची गरजच नाही. फक्त thirty one, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six. बघा किती सोपं चाललंय. थर्टी वाटल्यास आपण हे ना लिहू मग सेवन, थर्टी एट, थर्टी नाईन आणि फोर झिरो फोरला लिहितात एक्स एल. तर तुमच्या लक्षात राहील त्यासाठी मी हे मुद्दाम दोन कलरचे मार्कर्स वापरले, तर बघून घेऊयात मग आता. आता फोर्टी वन करायचं आपल्याला, मग हे फोर्टी, हे काय झालं फोर्टी आणि समोर लिहायचंय आपल्याला वन. आता हे काय झालं मग forty two, forty three, forty four, forty five, forty six, forty seven, forty eight, फोर्टी नाईन आणि शेवटचा येणार आहे आपल्याला फिफ्टी. फिफ्टीला वापरतात एल. काय वापरलेलं आहे? एल. ध्यानात ठेवायचे, हे शब्द आपल्याला ध्यानात ठेवत चालायचे आहे. आता यानंतर घ्यायचं घेतलंय मग मी फिफ्टीसाठी मुद्दाम एका साईडला एल. मग आता जेव्हा आपल्याला सुरुवात करतोय आपण, सुरुवातीला तुम्ही अशा पद्धतीने लिहा. ज्यांना तुम्हाला जर जे ज्यांना टीचर व्हायचंय त्यांच्यासाठी तर तुम्ही ही ट्रिक वापरा, म्हणजे Roman number कोणत्याही लेकराला लक्षात बसणार आहे. त्यांना फक्त हे शेवटचा नंबर म्हणजे जो शेवटचा नंबर आहे तो तुम्ही त्यांना शेवटी पण लिहून द्या आणि सुरुवातीला पण लिहून द्या, म्हणजे सोपं जाईल. आता समोर बघूया, fifty one, fifty two, fifty three, fifty four, fifty five, fifty six, fifty seven. सोपं चाललंय की नाही? Fifty eight, fifty nine आणि आता सिक्स्टी लिहायचंय आपल्याला. सिक्स्टी, सिक्स्टीला लिहायचंय आपल्याला एल एक्स. काय लिहायचंय मग? L x. सुरुवातीला बघूया, चाळीसला आपण काय लिहिलंय? फोर्टीला एक्स एल लिहिलेलं आहे आणि सिक्स्टीला एल एक्स. फक्त जागा चेंज केलेली आहे बघा, त्यामुळे थोडासा गोंधळ होईल, तर ते तुम्ही पक्क ध्यानात बघून घ्या. आणि तुम्हाला वाटेल की हे आणि हे तर सेम सेम आहे, सेम नाहीये. हे एक्स एल आहे आणि हे एल एक्स आहे, याला साठ म्हणतात, मग सिक्स झिरो सिक्स्टी म्हणतात. आता मग हेच मी सिक्स्टी समोर पुन्हा घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला सोपं जाईल. तर मग आता बघून घेऊया, हे काय झालं आपलं? Sixty one, sixty two, sixty three, sixty four, sixty five, sixty six, sixty seven, sixty eight, sixty nine आणि सेवन्टीला लिहायचंय आपल्याला. हेच शब्द समोर लिहायचा, फक्त एक एक्स आपल्याला शिल्लक लावायचा आहे. म्हणजे हे झालं आपलं seventy, L double X, L double X. हे परफेक्ट पाठ करून घ्या. त्यानंतर आता सेवन्टीला मी तिथं डबल एकदा सेवन्टी घेतलेला आहे, जेणेकरून सोपं जाईल आपल्याला. आता तुम्हाला सोपं जात असेल, मी हे लिहून दिलंय म्हटल्यावर तुम्हाला समोरचं शंभर टक्के लिहिता येणार आहे, लगेच तुमच्या ध्यानात बसलेलं असेल. आता समोर बघा, आता हे काय मग आपलं सेवन्टी, काय हे सेवन्टी, मग त्याला समोर लिहायचं फक्त one, seventy two, seventy three, seventy Four, seventy five, seventy six, seventy seven, seventy eight, seventy nine आणि एटीला लिहायचं ए आपल्याला एट झिरो एटीला लिहायचं L triple X, L triple X. हे सुद्धा काही अवघड नाहीये बघा. सगळ्यात अगोदर वापरलं आपण एल, सुरुवातीपासून बघा एक्स वापरलं, मग डबल एक्स वापरलं ट्वेंटीला, थर्टीला ट्रिपल एक्स वापरलंय, फोर्टीला फक्त चेंज झालं एक्स एल झालंय, मग फिफ्टीला एल वापरलं, मग एलच्या पुढे समोर पुन्हा एक्स लावला आपण म्हणजे सिक्स्टी झालं, एल डबल एक्स लावलं सेव्हन्टी झालं, आता एल ट्रिपल एक्स लावलं काय झालं मग आपलं एट झिरो एटी. मग एल ट्रिपल एक्स घेतले आपल्याला एटी घेतलेलं, मग आता एटी वन लिहायला सुरुवात करायची ती अशा पद्धतीने. मग एल ट्रिपल एक्स हे ध्यानात बसले की मग त्याच्यासमोर फक्त आपल्याला ए लावायचंय, म्हणजे eighty one, eighty two, eighty three, eighty four, eighty five, eighty six, eighty seven, eighty eight, eighty nine. आणि आता नाईन्टी लिहायचंय आपल्याला. नाईन्टी, नाईन्टीला शब्द आहे आपला एक्स सी, ध्यानात ठेवा. नाईन्टीला काय लिहायचंय आपल्याला एक्स सी. फक्त इथे चेंज झाले ट्रिपल एक्सच्या नंतर मग एक्स आणि समोर सी लावायचे. आता मग नाईन्टी लिहायचे आपल्याला. इथे मी नाईन्टी डबल लिहिले रिव्हिजनसाठी, कारण तुम्हाला त्यामुळे तुम्हाला समोरचं लिहायला सोपं जाईल म्हणून. आता हे बघा ninety one, ninety two, ninety three. हे बघा वन टू थ्री मध्ये काहीही कुठेही बघून घ्या, कोणत्याही बॉक्समध्ये काही बदल झालेला नाही, फक्त शेवटचाच नंबर आपल्याला सुरुवातीला लिहित जायचंय आणि त्याच्यासमोर फक्त वन टू लिहित जायचंय. आज खूप सोपं वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. एक्स सी म्हणजे हे काय झालं मग आपलं नाईन्टी फोर, नाईन्टी फाईव्ह. जरी मी आता बोलता तुम्हाला बोलते शिकवते, मग तुम्ही म्हणता की मॅडमचं कसं काय लक्षात राहायला लागलंय, काही अवघड नाहीये. फक्त हे काय ध्यानात ठेवायचं आपल्याला, हे काय नाईन्टी चालू आहे, नाईन्टी नाईन्टी वनची लाईन चालू आहे आणि one two three four five म्हणजे इथं फाईव्ह दिले आपण, म्हणजे नाईन्टी फाईव्ह झाले मग आपले. Ninety six, ninety seven, ninety eight, ninety nine आणि शेवटचा शब्द आहे आपला हंड्रेड. म्हणजे वन टू हंड्रेड मधले शेवटच्या शब्दाला फक्त आपल्याला लावायचं आहे मग सी. हंड्रेडला काय म्हणतात मग? सी. ध्यानात ठेवायचंय. तर अशा पद्धतीने आता हा जो मी Roman number आज आपल्याला शिकवलेला आहे तेही वन पासून हंड्रेड पर्यंत. मग हा व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल माझा. तर मग माझ्या व्हिडिओजला बाकीच्यांना ज्यांना गरज आहे त्यांना, ज्यांना तुमची आवश्यकता ह्या व्हिडिओची, ज्याला Roman number ध्यानात राहत नाहीये त्यांच्यासाठी हा व्हिडिओ माझा खूप त्यांना लाभ लाभ देणार आहे, त्यांच्या लक्षात राहणार आहे आणि खूप खूप उपयोगाचा ठरणार आहे. तर मग फ्रेंड्स नक्कीच आजपासून Roman number विसरणार नाही याची मला खात्री आहे बघा आता तुमची. तर मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, मन-, मित्रमंडळींना, तुमच्या फ्रेंड्सला, तुमच्या नातेवाईकांना आणि मला माझ्या व्हिडिओला त्यांना, अ, सबस्क्राईब करायला सांगा, त्यां-, जेणेकरून त्यांना सुद्धा नवीन नवीन व्हिडिओ माझे बघण्यासाठी भेटतील. Thank you very much.